तुमचं स्वतःचं plot असावं, जेथे निसर्गाची शांतता आणि आधुनिक सुविधांची सोय दोन्ही मिळतील, असा विचार करताय? तर तुमच्यासाठीच आहे आमचा विशेष ओपन बंगलो plot प्रोजेक्ट. संपूर्ण चार पॉईंट पाच एकर क्षेत्रावर पसरलेला हा प्रोजेक्ट तुम्हाला देतो शहरात न मिळणारी स्वच्छ हवा, हिरवळ आणि जागतिक दर्जाच्या सुविधा. प्रोजेक्टची वैशिष्ट्ये: चोवीस तास पाण्याची सोय, चोवीस तास वीज पुरवठा, स्वतंत्र ट्रान्सफॉर्मरसह प्रोजेक्टच्या आतच असलेले सुंदर खाजगी लेक, सुरक्षित कंपाऊंड व गेटेड प्रवेशद्वार, रुंद वीस फुटी आंतरिक रस्ते, व्यवस्थित ड्रेनेज लाईन, हिरवळीसाठी झाडांची लागवड, क्लिअर कागदपत्रे आणि तत्काळ सात बारा मिळकत उतारा. फक्त सहा महिन्यात पंच्याऐंशी टक्के plots विकले गेले. यशाची खरी कहाणी. हा plot रहिवासी, व्यावसायिक किंवा इन्व्हेस्टमेंट कुठल्याही कारणासाठी योग्य आहे. अप्रतिम कनेक्टिव्हिटी. फक्त एक तासात pune स्टेशन, पंचेचाळीस मिनिटात खराडी I T park, सात किमी अंतरावर, रांजणगाव एम I D C थेट, pune नगर हायवेजवळ शाळा, हॉस्पिटल, मार्केट, बस स्टॉप आणि चौक अगदी जवळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधुनिक सोयी सुविधा आणि उत्तम कनेक्टिव्हिटी, तेही परवडणाऱ्या दरात. तुमचं स्वप्नातील घर, तुमचं व्यवसायाचं ठिकाण आणि तुमच्या भविष्यातील गुंतवणुकीचं ठिकाण सगळं इथंच. अधिक माहितीसाठी लगेच संपर्क करा. नंबर दिलेला आहे. पण घाई करा, मर्यादित plots शिल्लक आहेत.